महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडीताईंना लाडक्या बहिणीच्या अर्जामागे प्रति 50 रुपये मानधनाबाबतची आली मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडीताईंना लाडक्या बहिणीच्या अर्जाच्या मानधनाची प्रतीक्षा. जव्हार तालुक्यातील 358 अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतले. यात बहिणींना पहिल्या 3 महिन्याचे मानधन देखील आले, परंतु लाडक्या बहिणीला मानधन मिळवून देणारी अंगणवाडीताई उपेक्षित असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या अर्जाचे पैसे नेमके कधी मिळणार असा प्रश्न तालुक्यातील अंगणवाडी ताईंना पडला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देऊ असा शासन निर्णय ही योजना सुरू झाली आहे. तेव्हा दरम्यान योजना जाहीर होऊन जवळपास 3 महिने उलटले. लाडक्या बहिणींना 3 हप्तेही मिळाले, तरीही अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्याचे त्यांच्या हक्काचे प्रोत्साहनपर भत्त्याचे प्रत्येकी 50 रुपये अद्यापही दिलेले नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करणार असल्याचे जाहीर करून अर्ज सादर करणाऱ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात 3 महिन्याचे 4500 रुपये जमा झाले. मात्र अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना हक्काचे 50 रुपये सरकारी लालफितीत अडकल्याचे चित्र आहे. यापूर्वी जुलै ऑगस्ट लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत होती, परंतु योजनेचा प्रतिसाद पाहता ही मुदत सप्टेंबरपर्यंत वाढवली गेली. 2 महिने अर्ज भरल्यानंतर अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना मिळणारा प्रोत्साहनपर भत्ता बोलण्यासाठी सरकारला वेळच नाही. दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात महिला सन्मान मेळावा झाला. योजनेच्या प्रसिद्धीसाठी सरकारने मोठ्या प्रमाणात रुपये खर्च केले, मात्र ज्याच्यामुळे ही योजना यशस्वी झाली त्या अंगणवाडी सेविकांचा सरकारला विसर पडला आहे. मदतीची प्रतीक्षा. ही योजना रक्षाबंधन सणाला सुरू झाली आहे. त्यानंतर गणेशोत्सव हा सण देखील झाला. महत्त्वाचे म्हणजे जव्हार शहरातील ऐतिहासिक व प्रसिद्ध उरूस हा सण देखील पलटून गेला. आता दिवाळी तोंडावर येत आहे, तरीही आमच्या मेहनतीचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी अंगणवाडी सेविकाकडून केली जात आहे. अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ मिळावी, त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक महिन्यापासून आंदोलन सुरू आहे, मात्र त्याला अद्यापही यश आले नाही. गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर अंगणवाडी सेविकांनी आंदोलन केले. पुन्हा लाडक्या बहिणीच्या योजनेतील प्रोत्साहनपर भत्त्यासाठी पण आंदोलनच करावे लागणार काय, हा प्रश्न सतावत आहे. केतकी भेये, अंगणवाडी सेविका.